मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार आणि खातेवाटप होऊन एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाल्यानंतर अखेर आज 18 जानेवारीला पालकमंत्र्याची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री असणार आहे. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ठाणे आणि मुंबई शहराचे पालकमंत्री असणार आहे. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुणे जिल्हा आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री देण्यात आलं आहे. मंत्री धनंजय मुंडे यांना या पालकमंत्रीपदाच्या यादीतून वगळण्यात आलं आहे. आता बीडचे पालकमंत्री अजित पवार असणार आहेत. तसेच धनंजय मुंडे यांना कोणत्याही जिल्ह्याचे पालकमंत्री देण्यात आलेले नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी हा धक्का मानला जात आहे. कोण कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्री बनले, चला पाहूया. गडचिरोली जिल्हा देवेंद्र फडणवीस, ठाणे मुंबई शहर एकनाथ शिंदे, पुणे बीड अजित पवार, नागपूर अमरावती चंद्रशेखर बावनकुळे, अहिल्यानगर राधाकृष्ण विखे पाटील, वाशिम हसीम मुश्रीफ, सांगली चंद्रकांत दादा पाटील, नाशिक गिरीश महाजन, पालघर गणेश नाईक, जळगाव गुलाबराव पाटील, यवतमाळ संजय राठोड, मुंबई उपनगर आशिष शेलार आणि सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा, रत्नागिरी उदय सामंत, धुळे जयकुमार रावत, जालना पंकजा मुंडे, नांदेड अतुल सावे, चंद्रपूर अशोक उईके, सातारा शंभूराज देसाई, रायगड आदिती तटकरे, लातूर देवेंद्रसिंग भोसले, नंदुरबार माणिकराव कोकाटे, सोलापूर जयकुमार गोरे, हिंगोली नरहरी झिरवाळ, भंडारा संजय सावकारे, छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, धाराशिव प्रताप सरनाईक, बुलढाणा मकरंद जाधव पाटील, सिंधुदुर्ग नितेश राणे, अकोला आकाश फुंडकर, गोंदिया बाबासाहेब पाटील, कोल्हापूर प्रकाश आंबेडकर आणि सहपालकमंत्री माधुरी मिसाळ, गडचिरोली आशिष जयस्वाल सहपालकमंत्री, वर्धा पंकज भोयर, परभणी मेघना साकोरे बोर्डीकर. तर ही होती मित्रांनो आपल्या जिल्ह्यामध्ये कोण पालकमंत्री आहे त्याबद्दलची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.